भाई, बीड हे स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश व्हावं ही मागणी केलेली आहे. नेमकी ही मागणी कशासाठी आहे, काय सांगा?
खरं म्हणजे मस्साजोगच्या सर मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची क्रूर आणि निर निर्घृणपणे हत्या ज्या पद्धतीने केली ते हत्येक हत्येकरी अद्यापही सर्व पकडले गेलेले नाहीत. जे पकडले गेले त्याच्यामध्ये फक्त जो ज्या मंत्र्यांचा जवळचा आहे विशाल, त्याला मात्र मोकळं सोडलं, बाकीच्यांना मोक्का लावला हे समजू शकतो. पण जो मुख्य सूत्रधार आहे त्याला मोक्का लाव अद्यापही का लावला नाही, त्याच्यावर हत्येचा गुन्हा का दाखल केला नाही, याचं कारण तिथल्या पालकमंत्र्या तिथल्या मंत्र्यांचा असलेला तो एकदम सक्का जानी दोस्त आहे. त्याचबरोबर त्यानंतर परळीच्या सरपंचांची सुद्धा जी हत्या डंपरने केलेली आहे ती अपघात नव्हती, ती सुद्धा हत्याच आहे. त्या सरपंचांनी सुद्धा वाळू तस्करीच्या संदर्भात सातत्याने तक्रारी करत होते आणि गावातल्या ग्रामस्थांची बाजू मांडत होते, म्हणून त्या वाळू माफियाने केलेली त्या परळीच्या सरपंचांची हत्या आहे ती. आज बीड म्हणजे हैवानांची ते संपूर्ण हैदोस त्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि पोलीस शासन पोलीस प्रशासन त्याच्यावर आळा घालायला पूर्णपणे अयशस्वी ठरलेलं आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, कोणालाही सोडणार नाही तसं सांगतायत, परंतु गुन्ह्याला पायबंद सुद्धा घालत नाही आहेत. आणि मग अशा वेळेला बीडवासियांचं जीवन जर सुरळीत चालवायचं असेल, तिथल्या लोकप्रतिनिधींना जर चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी अभय निर्माण करायचं असेल तर बीडची संपूर्ण लोकल शासन आहे ही केंद्रशासित करण्याची आवश्यकता आहे आणि तिथे थेट केंद्राचा वर्चस्व केंद्राचं शासन निर्माण करण्याची आवश्यकता आहे. तर ने तरच बीडला शांतता सुव्यवस्था नांदेल, अन्यथा लोकप्रतिनिधींचे सरपंचांचे अनेक बळी तिथे जाण्याची शक्यता आहे.
पण आत्ता जो valmik karad यांच्यावरती कारवाई होत नाही आहे आणि यावरून Dhananjay Munde यांचा जो राजीनामा मागितला जातोय याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं असं तुम्हाला वाटतं का?
खरं म्हणजे नैतिकता जर असती माननीय अजितदादा पवारांकडे किंवा धनंजय मुंडेंकडे तर धनंजय मुंडेंचा राजीनामा अजितदादांनी केव्हाच घेतला असता. एवढं सगळं त्यांच्यावर सकृत दर्शनी दिसून येते. जो कराड आहे तो धनंजय मुंडेंचा उजवा डावा नव्हे तर संपूर्ण शरीरच त्यांनी व्याप व्यापलेलं आहे. प्रत्येक गोष्ट धनंजय मुंडेंच्या सांगण्यानुसारच कराड करत असतो आणि कराड जी कराड जे सांगतो ते Dhananjay Munde ऐकतात. हे सगळं जे पाहिलं आताचं चित्र तर पंकजाताईंना हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. सुरेश धस यांनी सत्याची बाजू लावून धरली म्हणून पंकजाताईंचा तिळपापड होत असेल तर देव त्यांचं भलं करो.
आता जी लाडकी बहीण योजनेवरून स्क्रुटनी सुरू आहे यावरून छगन भुजबळ यांनी महिलांना आवाहन केलं आहे की ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले त्यांनी मागा स्वतःहून मागे घ्या.
बघा, केवळ आणि केवळ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपा, शिंदे गट आणि अजितदादा यांना मतदान झालं पाहिजे म्हणून महाराष्ट्रातल्या सरसकट साडेतीन कोटी महिलांना ह्या लाडक्या बहिणीचा फाय पैसे दिले गेले. केवळ आणि केवळ मतांसाठी दिलेले ते, ते पैसे होते. आत्ता स्क्रुटिनी झाल्यानंतर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ साठ लाख भगिनी त्या लाडक्या बहिणीपासून वंचित होणार आहेत, फायद्यापासून वंचित होणार आहेत आणि त्यांना दिलेले पैसे परत घेतले जाणार आहेत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.